कोल्हापुरातील शाही दसरा महोत्सवाचा सांस्कृतिक जल्लोष रंगलाय. देशातील 7 राज्यातील तब्बल 117 कलाकारांनी लोकपरंपरेची अप्रतिम मेजवानी सादर केली आहे. तरी नृत्यापासून ते रास गरब्यापर्यंत विविध लोककलेचं रंगतदार सादरीकरण पाहून प्रेक्षक अक्षरशः मंत्रमुग्ध झालेत. शाही दसरा महोत्सवाच्या निमित्तानं गुरुवारी दसरा चौकात रंगतदार आराधना कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमात राजस्थान, मध्य प्रदेश, कर्नाटक, गुजरात, तेलंगणा, पश्चिम बंगाल आणि महाराष्ट्र अशा 7 राज्यांतील तब्बल 117 कलाकारांनी सहभाग घेतला. कार्यक्रमाची सुरुवात राजस्थानी कलाकारांच्या चरी नृत्यानं झाली. डोक्यावर प्रज्वलित ज्वाळा घेऊन सादर केलेल्या या नृत्यानं वातावरण मंगलमय केलं. त्यानंतर महाराष्ट्र गुजरात सीमेवरील आदिवासी सोंगी मुखवटे नृत्यानं वाईटावर सत्याचा विजय प्रकट केला. मध्य प्रदेशातील कलाकारांनी झलरिया आणि मटकी गणगौर नृत्य सादर करून शिवपार्वतीच्या विविध प्रतिमांचं दर्शन घडवलं. कर्नाटकच्या कलाकारांनी देवी नृत्याद्वारे शक्ती, भक्तिभाव आणि शौर्याचा संगम रंगवला. पश्चिम बंगालच्या कलाकारांनी छऊ नृत्याच्या माध्यमातून पुराणकथांतील युद्ध आणि वीरतेचं प्रभावी चित्रण केलं. तेलंगणाच्या बोनालू आणि बथुकम्मा नृत्यांनी कार्यक्रमात विशेष रंग भरले. महाकालीची भक्ती आणि फुलांच्या सजावटीतून निसर्गाचा गौरव सादर करत महिलांनी प्रेक्षकांना भुरळ घातली. हा सांस्कृतिक मेळावा भारत सरकारच्या दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूर यांच्या मदतीनं आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमातून 7 राज्यांची लोकपरंपरा, लोककला आणि संस्कृती एकाच मंचावर अनुभवण्याची संधी कोल्हापूरकरांना मिळाली. आराधना भाग 1 नंबर प्रेक्षकांना अक्षरशः मंत्रमुग्ध केलं असून आता शुक्रवारी होणाऱ्या भाग 2 कडे सर्वांचं लक्ष लागलंय. दररोजप्रमाणे कार्यक्रमाआधी जिल्ह्यातील साहसी पर्यटनाची माहिती सादर करण्यात आली. याशिवाय दिवसभरात प्लास्टिकमुक्त कोल्हापूर या संकल्पनेसाठी पथनाट्य स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं, ज्यात विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला.